पैलवान शैलेश शेळके हात वरती करा. कुस्तीला प्रारंभ होतोय. दोन उपमहाराष्ट्र केसरी आमने सामने लढाई लागले पणुंब्रे वारूच्या मैदानमध्ये.
यांच्या घरी जेवणाची सोय केलेली आहे.
नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झालेली.
ए नितीन दा.
जरा फिरते राहा आता तरी. हो असतात फिरते राहा. माळशिरस तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला मांडव्याचा पैलवान शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला आहे. मांडवे नावाचं गाव. आणि शैलेश शेळके हा लातूर जिल्ह्यातला औसा तालुक्यातला टाकी नावाचा गावचा पैलवान आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांच्याकडे मार्गदर्शन करतो. मार्गदर्शन त्याचे आहेत काका पवार, गोविंद तात्या पवार. आणि सेना दलाती आहे, फौजी आहे. या कुस्तीने जन्माची भाकरी दिलेली. शाबास. दोन हजार एकोणीस अधिवेशन बालेवाडीचं हर्षद सदगीर आणि शैलेश शेळके अशी फायनलला कुस्ती आली होती.
ए ढिलो उभा राहू नका पक्का भाऊ.
आणि पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश बनकर अशी फायनलला कुस्ती आली होती. महाराष्ट्र केसरीच्या इतिहासामध्ये तानाजी चौरे आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन टिबल महाराष्ट्र केसरी आहेत. पण प्रकाश बनकर आणि सिकंदर शेख या कुस्तीनं रेकॉर्ड ब्रेक केलं. तेवीस गुणाच्या फरकाने कुस्ती झाली. तेवीस गुणाच्या फरकाने महाराष्ट्र केसरी ओपन गटातली सेमी फायनलची कुस्ती. एकाच तालमीतले दोन पैलवान आणि प्रकाश बनकरने सिकंदरवरती विजय मिळवला आणि फायनलला गेला. रोज एका ताटात जेवणारे पैलवान. कुस्ती कुस्तीच आहे. दुस्ती दुस्तीच्या जागेला असते, कुस्ती कुस्तीच्या जागेला असते.
तात्या तात्या ए तात भाग जाईल कुस्ती ध्यान.
तगडी कुस्ती चालू आहे. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला पदक मिळवून दिलं.
बाहेर जा, आत गेल्यावर.
भारताचा तिरंगा झेंडा, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. जन्माची भाकरी त्यांना पोलीस खात्यानं दिली. बावन्नला पदक आणलं. पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वणवण भटकत होते. एकोणीसशे पंचावन्न ला पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं. अनेक पैलवांना पोलीस खात्याने, सेना दलाने जन्माची भाकरी दिलेली आहे. कुस्ती संपल्यानंतर पुढं फार मोठं भविष्य आहे. उर्वरित आयुष्य कसं जगायचं हे लाल मातीने शिकवलं. मगाशी मी उल्लेख केला, तालमीत गेल्यावर कोण किती मोठा पैलवान होईल, कोण हिंद केसरी होईल, कोण महाराष्ट्र केसरी होईल, कोणाचे हजार दोन हजाराची जोड होईल, पण माणसासारखं वागायचं कसं आणि माणसासारखं जगायचं कसं ही लाल माती शिकवत असते. आज विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे, इतकं पुढे गेलेलं आहे की जगात काय चाललेलं आहे एका मिनिटात कळू शकतं. पण दोन टायमाला लागणारी भाजी आणि भाकरी कुठूनही डाउनलोड करून मिळत नाही.
त्यासाठी काळ्या मातीला हिरवा शालू नेसवूनच दोन टायमाला लागणार अन्न निर्माण करावं लागतं. शबास, जगाचा पोशिंदा शेतकरी.
आत
आणि कब्जा घेतला प्रकाश बनकरने शैलेश शेळकेचा.
आत घ्या, आत घ्या, आत.
दोन उपमहाराष्ट्र केसरी लढाई लागलेली. शबास, आणि गिचका मारण्याचा प्रयत्न करतोय प्रकाश बनकर.
आत घ्या, आत घ्या,
काही घडू शकतो. टाळ्या तरी करा की जरा. सकार गार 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 फिरायला लागला.
आत घ्या की.
टाळ्या करा जरा.
ए डाव आहे, आत घ्या,
थंडी लय वाजायला लागली काय? करा की टाळ्या जरा.
आत घ्या मध्ये.
जीएसटी असं काही लागत नाही टाळ्या करायला. करा.
हा,
शाबास शाबास. हात वरती करो. बोल बजरंगबली की. शाबास, वा. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. संत परंपरेचे चरणकृष्ण आणि सद्गुरू तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, शक्ती युक्ती नीती भक्ती म्हणजे हनुमान. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं हनुमान हजर असतात. चला पळत पळत राहून मारा, पळत पळत पळत. शाबास. प्रकाश पाटील प्रकाश पाटील यांच्याकडून युवराज केचे सगळ्यांना पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे.
आत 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 आत.
धन्यवाद प्रकाश पाटील साहेब. हो हो.
अरे अरे अरे,
पंचवार्षिक गेली, पाच वर्षाला एक राज येण्याचा योग आलाय. कुस्ती चालू झालेली. हो, पुन्हा चालू की. हो, पुन्हा बी येतो, काय अडचण नाही. पण किती वर्ष जातील सांगता येत नाही.
पक्का
चला कुस्ती करा पैलवान.
बरोबर आहे.
नंबर एक ची कुस्ती चालू आहे.
हा बरोबर आहे,
जबरदस्त मैदान चालू आहे.
बरोबर बरोबर.
डाव प्रतिडाव चालू आहे.
शाबास, बरोबर आहे, बरोबर.
वर्षातनं म्हणजे पाच वर्षातनं एक वर्ष अतिशय त्रासाचं असतं आम्हाला.
काय नाही, काय नाही, चला. एक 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 ओढून ओढून ओढून
उन्हाळ्यात खासदारकीचं इलेक्शन, आता दीपावलीच्या सीझनला आमदारकी, आणि मला वाटतंय उन्हाळ्यात आता यावर्षी जिल्हा परिषद पंचायत समिती येते.
आत. आत वडा, आत वडा.
डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे. त्या कार्यकर्त्याला सांगितलं, आम्ही कुठल्या पक्षाचा विरोधक नाही, कुठल्या पक्षाचा समर्थक नाही, कुस्तीची सेवा करणारे आम्ही माणसं आहे.
चला ये पक्का भाऊ, पक्का. शाबास. आत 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 उडून
पुन्हा आक्रमक झालेला आहे प्रकाश. दोन मानवी वाघ एकमेकासमोर तुटून पडलेले. अरे बापरे, मारला आणि प्रकाश बनकर विजय झाला.
वडला. ए चल, ए, एक जण ये की, चल.
हलगीवाले एक मिनिट, हलगीवाले. हो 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 हो. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी सर्वांचं मी एक मिनिट हलगीवाले आज थांबा की. सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये माझ्याकडून कुणाचं मन दुखवलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि माझ्या वाणीला विराम.